अशा प्रकारचे मी आत्ताच काय बोललो तुम्ही बघितले नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना कदापि महायुतीचं सरकार खपून घेणार नाही कुणालाही कायदा हातामध्ये घेण्याचा अधिकार दिलेला नाहीये ही घटना आत्ताच घडलेली तर ता मी ताबडतोब सीपीशी त्या ठिकाणी बोलतो आणि जे कोणी तिथं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात किंवा कोणी ते बघितलेले असतील त्यांच्यावर पुढची कडक कारवाई ही करण्याच्या कार बद्दलच्या सूचना देतो हे प्रकार अजिबात आपल्या भागामध्ये घडता कामा नये मधी पण काही बाबतीत कुणावर शाई टाक कुठं काय कर का अशा प्रकारच्या घटना घडलेल्या होत्या ही आपली महाराष्ट्राची परंपरा नाही ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे ही आपल्याला चव्हाण साहेबांनी जो महाराष्ट्र घडवला किंवा ज्या महाराष्ट्राला सुसंस्कृतपणा दिला तो त्याला या अशा प्रकारच्या घटना काळीमा फासण्याचं काम होतं होता कामान कालच्या गोळीबार प्रकरणावर लक्ष विचलित करण्यासाठी अशा प्रकारे हल्ला करण्यात येते अजिबात असं कोण करे, करे। तुम्ही असे काहीतरी प्रश्न विचारता तुम्हाला तो अधिकार आहे तुम्ही काही प्रश्न कुणाच्या असं मनातील असं का तुम्ही विचार करता निगेटिव्ह विचार करायचं सोडून द्या निगेटिव्ह प्रश्न विचारायचं सोडून द्या पण पॉझिटिव्ह राहू ना आपण सगळे आज देशाचे पंतप्रधान एवढं त्या ठिकाणी रात्रंदिवस काम करतायत देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत सतत चांगली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतायत अशा वेळेस आपण पण त्याच सकारात्मक विचार करावा असं माझी विनंती